Barati, Sarathi आणि महाज्योतीच्या परीक्षेमध्ये गोंधळ झालेला आहे. पेपर हा 2019च्या पेपरची कॉपी असल्याचा दावा केला जातोय. जुन्या पेपरवरती छत्रपती संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांनी आता आक्षेप घेतलेला आहे.
सरकारने तर खरं तर आम्हाला पूर्वी अशी कोणतीच कल्पना दिली नव्हती की तुम्हाला परीक्षा घेतली जाईल किंवा एवढ्याच जागा दिल्या जातील, तेवढ्याच दिल्या जातील. आम्ही एक वर्षापासून कर्ज काढून या PhDच्या संशोधनामध्ये उतरलेलो आहोत. परंतु आज त्यांनी परीक्षा घेतल्याच्या नंतर असं निदर्शनात आलं की म्हणजे विद्यालयामध्ये परीक्षा देण्यासाठी आलो तेव्हा पेपर तर सीलबंद नव्हताच. तर दुसरी गोष्ट अशी जाणवली की तो 2019चा सेटचा पेपर आहे आणि तो जशाच तसा as it is copy paste करून इथं पाठवला आहे. सरकार आमची गुणवत्ता तपासण्यासाठी म्हणून ही परीक्षा घेणार होतं. आम्ही सेट, नेट, गेट, पेट ह्यापैकी एखादी परीक्षा पास होऊनच PhDसाठी आलो. आम्ही गुणवत्ता सिद्धही केली आमची, परंतु असे आमची थट्टा मांडली सरकारनं असं मला वाटतंय.
आज Sarathi चा पेपर होता 24/12/2023ला, पण Sarathi चा पेपर हा 2019च्या सेट परीक्षेचा ॲज it is copy होता, जे की 2019ला त्यांनी पेपर फर्स्ट घेतलेला होता. मला एवढंच म्हणायचं की तुम्हाला जर सेटचाच पेपर परत Sarathi ला जर ठेवायचा असेल तर तुम्ही Sarathi ऑर्गनाईज का करता?